हे बघा, आता घरी कोणीच नाहीये, त्याच्यामुळे तुमचं जे काही काम असेल ना ते ते आल्यावरती या.
आता चहा पाजायला कुठं माणसं लागतात होय?
अहो काही काय बोलताय तुम्ही, माझ्यावर उगाच असले भलते सलते आरोप करू नका तुम्ही.
भलते सलते आरोप? हा, मी जे पाहिलंय, मी जे ऐकलंय ते खोटं आहे का मग सगळं?
अरे वहिनी ही बहिणीच्या जागी असती, तुला कोण म्हणलं हे असलं?
बॅग आण गं.
हे घ्या.
बरं मी जातो.
हो.
कृष्णा.
हा दादा बोल ना.
हे बघ, शेतातली सगळी कामं करून घे व्यवस्थित.
हो हो
हा, आणि वहिनी घरी एकटेच असतात, त्यांची काळजी घे.
हो दादा. हो.
हा, त्याला काय काय लागतंय नाही लागत, तब्येत जरा खराब असती.
हो दादा.
मी ऑफिसला जाऊन येतो. हा, चला.
हो हो.
आणि लवकर या जरा.
बरं ठीक आहे, येतो लवकर.
हो.
दादा चाललं तर त्याच्याच गाडीवर जातो मी.
हां
दादा थांब, शेतात जायचंय ना, तर तुम्ही घ्या जेवण करून, मी तिथून आले जेवण करतो.
चालेल. हो हो.
आलो आलो.
अय रवी, कृष्णा, आयला घरी आहे की नाही कोणी? वरच जाऊन हाका मारा लागते. रवी, अय कृष्णा,
काय हो भाऊजी?
कृष्णा कुठे?
ते शेतावर गेलेत.
शेतावर गेलाय का? आणि रवी
ते ऑफिसला गेलेत.
ऑफिसला? मग घरी कोणीच नाही काय?
नाही, घरी कोणी नाही.
चला मग चहा पाजा मला.
हे बघा, आता घरी कोणीच नाहीये, त्याच्यामुळे तुमचं जे काही काम असेल ना ते ते आल्यावरती या.
आता चहा पाजायला कुठं माणसं लागतात होय?
ओ तुम्हाला एकदा सांगितलं ना कोणी नाहीये म्हणून, का फोन लावू त्यांना?
आईला हे तर लयच मोठं लढ आहे, पण लढाया नको, चला आपलं.
ह्याला आता मस्त गडी लावलाय, पाणी दिलं ऊसाला, औषध बी सोडले त्याने व्यवस्थित. एवढ्या 4-5 सारा झाल्या म्हणजे टायमिंगला लाईट नाही गेली पाहिजे. या पावसाने एक वायताग दिलाय, फवारण्या करून देत नाही.
अय काय करतो इकडं?
इकडं काय करतोय?
हा
मला शोधित होता काय तू?
हा मग म्हणलं चला, लय दिवसाची गाठ नाही झाली, म्हणलं भेट घेऊन यावं तुझी.
मग घरी गेलता का इकडं आला शोधित?
नाही नाही, घरी कशाला जाऊ, डायरेक्ट इकडं आलो, तू दिसला इथं, म्हणलं चला इथंच भेटून जा, घरी कशाला जायचं.
तेच म्हणलं. काय म्हणतो
काय नाही म्हणलं आता लय दिवसाची गाठ नाही, भेट नाही, काय नाही काय.
मग घरी गेलता काय मला पाहायला?
अरे नाही बाबा, घरी कशाला जाऊ?
हा.
रोडनी चाललो होतो, इथं दिसला तू, मी इकडे चाललो, घरी नाही गेलो ना मग.
हा हा. बर बर, काय काम काढलं?
काय नाही, लय दिवसाची गाठ नाही भेट नाही, म्हटलं चला भेटून यावं, काय चाललंय काय नाही ते.
असं. हा हा. सहसा दिवस आमच्या घरी कोणीच नसतं. काय काय काम असेल तर फोन लावीत जाय, नाही तर डायरेक्ट शेतात येत जाय माझ्याकडे, नाही का?
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालन चालन चालन.
हा. हम्म, चला, नाही काम तर काय नाही, मग ये.
हा चल जाऊ का?
हम्म. हा. अरे हे टुकार गेलं तर नाही ना घरी? वहिनी एकतर एकट्याच होत्या. सांगितलं बरं झालं त्याला, आता घरी कोण नसतंय म्हणून. हे असले बांगार लोक आहेत सगळी. हा, व्यवस्थित घे करून. हा, एवढं सऱ्यांचं पाहतो मी.
अय रवी थांब,
का रे?
आला का ऑफिसवरून?
हे काय आता चालू आहे.
हा होय.
हा.
घरी तुझा भाऊ एकटाच असतो का काय?
हा, तर तो घरी एकटाच असतो, मी एकटाच नोकरीला आहे ना.
हा होय.
हा.
आणि तुझी बायको?
बायको पण घरीच असते की.
हा होय.
हा.
लक्ष राहून दे त्यांच्याकडे जरा.
का रे, काय झालं?
अरे ती एका खोलीत होती दोघं बी, मी पाहिलं त्यांना. तुला सांगायचं नव्हतं पण म्हणलं सांगाव, आपला माणूस आहे.
खोलीत एकटी होती?
हा, दोघं बी बंद करून कडी लावून.
नाही रे, काय पण नको बोलू.
अरे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय.
भाऊ असं करणार नाही माझा.
पाय बुवा आता तू, मी जे पाहिलं ते सांगितलं तुला. सांगायचं नव्हतं पण सांगाव म्हणलं.
बरोबर झालं सांगितलं, बघतो मी.
जा बघा, लक्ष राहून दे त्यांच्याकडे.
डोळ्यांनी बघितलं का तू तुझं?
आणि मग
बर, बघतो.
हा.
पायल, बाहेर ये.
आले तुम्ही? बरं झालं लवकर आले. तुम्हाला माहिती आहे ना मला तुमच्याशिवाय करमत नाही. पण तुमचा चेहरा का उतरलाय?
आज काय केलं तू?
मी काम केलं घरातलं दिवसभर.
दिवसभर काम केलं, मला कळत नाही.
म्हणजे?
मी नोकरीला जातो, बाहेर जातो, माझं लक्ष नाही असं वाटतं का तुला घरात?
अहो मी कुठे म्हटले तुमचं लक्ष नाहीये घरात.
तुमचं काय चाललंय ना सगळं कळतंय मला.
अहो तुम्ही काय बोलताय मला काहीच समजत नाहीये.
तुला चांगलं समजतंय, उगाच येड्याचं सोंग घेऊ नको.
अहो तुम्हाला म्हणायचंय काय नेमकी, मला समजेल का तरी?
मी तिकडं बाहेर नोकरीला गेला, तुम्ही काय करताय ना इथं सगळं कळतंय. आणि त्या बारक्या भावाला बी येऊ दे, त्याच्याकडे पण बघतो.
अहो काय बोलताय तुम्ही?
तुला कळत नाही मी काय बोलतोय? हा,
अहो तुम्ही नीट सांगाल का मला?
तू आणि कृष्णा बंद खोलीत काय करत होते ना सगळं समजलंय मला.
अहो तुमच्या काही जिभेला हाड, वाटेल ते बोलू नका.
एवढंच जर होतं ना तर त्याच्यासोबतच लग्न करायचं ना. मला सांगतीये, आणि चुका लपवू नको अजिबात तू.
अहो काही काय बोलताय तुम्ही? माझ्यावर उगाच असले भलते सलते आरोप करू नका तुम्ही.
भलते सलते आरोप? हा, मी जे पाहिलंय, मी जे ऐकलंय ते खोटं आहे का मग सगळं?
अहो काय बोलताय तुम्ही? नाही तर जीव दिला मी.
या जीव द्यायची धमकी मला देऊ नको तू, आधीच सांगतोय. तुम्ही जे करताय ना ते तुम्हाला कळत नाही काय करताय तुम्ही ते.
नका हो, असे घाण आरोप नका करू माझ्यावर. अहो तुम्हाला वाटतंय तसं अजिबात काही नाहीये.
हा ना, बघतो कृष्णा लिहू दे, मग सगळं खरं खोटं सगळं बाहेर काढतो. माझ्या तोंडासमोर पण थांबू नको तू, निघ.
शी बाबा, तुमच्या बरोबर बोलण्यात काहीच अर्थ नाही.
येऊ दे याला, बघतो याच्याकडे पण.
दादा कधी आला?
कधी आला?
काय झालं दादा?
काय झालं? अरे सक्का भाव आहे ना तू माझा.
हा मग मी काय केलं?
अरे मी तिकडे राब राब राबतो, नोकरी करतो, आणि तुझ्या घरात असली थेरं चाललेत का?
अरे नाही, काहीच नाही केलं. आता तू सकाळी मला गाडीवर सोडलं होतं, आत्ता तर शेतातून आलोय. आणि मी काय केलंय? काहीच नाही केलं दादा. नेमके काय म्हणायचंय तुला?
तुझ्या विश्वास टाकून तुझ्या वहिनीला मी घरात सोडून जातो आणि तुम्ही हे असले उद्योग करता का?
अरे नेमके दादा तू काय म्हणतोय मला काहीच समजत नाही. आणि नेमके काय म्हणायचंय तुला? अरे कोणती थेर?
वहिनीचं आणि तुझं काय चाललंय ना चांगलं समजलंय मला.
ए दादा, उगाच तोंडाला येईन काय बी बोल नकोस, समजलं ना? तू आजगत कुठलाच कुठला नाही केला मी, आणि तू आपल्याच घरात आरोप घेतोस. अरे लाज वाटली पाहिजे तुलाच.
मी आरोप घेतो, तुम्हाला करताना लाज नाही वाटली?
ए दादा, तुला वाटत असं ना मी घरात नाही राहावं तर मी निघून जातो, समजलं ना? पण हे असले खोटे आरोप मला माझ्यावर करू नकोस, माझ्या बुद्धीला सहन नाही होणार. अरे वहिनी ही बहिणीच्या जागी असती, तुला कोण म्हणलं हे असलं?
हार सकाळी सोडलं होतं ना गाडीवर तो मला शेतात, हार जेवलो सुद्धा नाही. ऊसाला पाणी सोडलं, गाड्याकडून काम करून घेतलं, राहिलेलं चार सारा भिजवल्या ना आता इकडं आलो. म्हणलं दादा आला असन, आणि तू माझ्या खोटे आरोप घेतो. अरे खरंच नाही असं काय.
आणि तुला अशीच लफडी करायची होती ना तर सांगायचं ना मला, आधीच तुझं लग्न लावून दिलं असतं मी.
अरे मी आज ग तुला लग्नाबद्दल काही म्हणलोय का? अरे कुठली लपडी, बहिणीसारखी रे वहिनी, बस नको खोटे आरोप करू.
म्हणजे खरंच काही नाही.
अरे खरंच नाही रे दादा, कशाला खोटे आरोप करतोय माझ्यावर? अरे तू लहानाचा मोठा केलाय मला, याची जाणीव आहे मला. कुठलीही गोष्ट कमी पडून नाही दिली, म्हणून मी एवढा माजला असा नाही.
औषध कोणतं मारलं का लईच वास मारते. रोप दिसत जातो घेऊन एवढं.
होय होय बघू.
हे रोपाची काय किंमत आहे?
काय किंमत आहे?
हा
ठेव खाली.
होय, रोप कोणाचे?
तुमचेच येत,
आणि मग तू कुठे घेऊन चालला होता?
तुमच्याकडे येत होतो.
अरे बुरट्या, विचारायची काय पद्धत बिद्धत असते का नाही?
नाही, तुमच्याकडेच येणार होतो ते विचारायला.
हा, किती शान आहेस ते माहिती आहे मला.
अय दादा ते जाऊ दे, महत्वाच्या मुद्द्यावर बोल त्याला.
बरे, तू मला जे सांगितलं ते खरं आहे का?
मी काय सांगितलं?
खरं बोल, काय सांगितलं दादाला?
अच्छा ते होय, ते चेष्टा करायची सवय ना मला, त्याच्यामुळे.
चेष्टा करायची सवय आहे तुला? तुझं थोबाड आहे ना असं खेटाने हाणलं पाहिजे.
पाहिलं दादा, अरे तुला लाज वाटली पाहिजे ना. हा, त्याची बायको माझ्या बहिणीसारखी आहे आणि तू काय सांगितलं दादाला? माझं आणि वहिनीचं लफड आहे. दोन भाऊ कसे फुटतील एवढंच बघा तुम्ही. एवढंही कोणाच्या प्रगतीवर जळू नये जळकुटी आहे.
तुझ्या अशा वागण्यामुळे ना आमचं घर फुटायची वेळ आली होती.
तो एका चेष्टेमुळे ना मला दादा नको नको ते ते बोललाय. जेव्हा तुला भाऊ असता आणि तुझ्या भावावर अशी वेळ आली असती ना, मग तुला समजलं असतं दोन भावांचं महत्व. आयुष्यात परत कोणाची चेष्टा नको करू. आणि दादा, लोकांच्या मनावर कधी गोष्टी घ्यायच्या नसतात, आधी डोळ्याने पाहायचं असतंय आणि मग विश्वास ठेवायचा असतो. आता झालं ना खरं खोटं सगळं.
जरा चुकच झाली माझी. घरच्यांच्या विश्वास ठेवण्यापेक्षा मी बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवला.
सॉरी, चुकलं माझं.
चुकलं नाही रे तुला, तुम्ही असा खेटाने असा तुडवतो ना मग कळेल. जाऊ दे, चुकी झाली माझी. तिला पण मी लय वाईट साईड बोललोय, तिची समजूत काढावं लागेल. परत तोंड दाखवू नको.
आणि जा चोरट्या, हे आमचं नेऊक नो ऊसाचं रोपण ते निघ बुरट.